मध्यंतरी कुशाल बद्रिकेचा एक रील पाहिला. त्यात तो आणि त्याचा मित्र एकमेकांशी बोलतायत आणि त्याचा मित्र त्याला विचारतो की कुशा, लोकांना दुसऱ्यांच्या बायका बघायला का आवडतात? त्याच्यावर तो उत्तर देतो की कारण लोकांना दुसऱ्यांच्या चुका बघायला आवडतात. आणि त्यानंतर त्यांनी हे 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 करून दात काढलेत. यात हसण्यासारखं काय होतं हे मला काही कळलं नाही. मुळात जी बायको आयुष्यभर तुमच्या खांद्याला खांदा लावून उभी असते, प्रत्येक क्षणी तुम्हाला सोबत करते, साथ देते, तिच्यावर तुम्ही जोक करता. विनोदातून का होईना तुम्ही तिला स्वतःची चूक मानता. हे अजिबात ॲक्सेप्टेबल नाही आहे. दुसरी गोष्ट, आपल्यासारख्या सामान्य बायका तर सोडा, पण या फिल्मी दुनियेतल्या लोकांच्या बायकांना तर रोजच्या रोज किती अनिश्चितता फेस करावी लागते अनेक प्रकारे. आणि तरीही या लोकांना फेमस होण्यासाठी पुन्हा बायकोचीच मदत लागते, तिचाच आधार घ्यावा लागतो, तिच्यावरच जोक करावे लागतात. कमाल आहे की नाही यांच्या क्रिएटिव्हिटीची? काय बोलावं.